नंबर 3चा सदस्य पुत्र अमित कुरेशी. MSEBला मी तीन तीन वेळा सांगेले, हा पोल खालून पूर्ण सडेला आहे. पोल नंबर 161. बरसातीत जर पाऊस पडला तर इथं जनावरं, लेकरं इथून जातात. जनावरं, लेकरं इथून जातात, त्यांना कितीक वेळा शॉक लागेल आहे. मी वायरमनला, आमच्या जे DPचे वायरमन आहेत पवार, यांनाही वारंवार सांगेले. KP आखाडी DPचे जे वायरमन आहेत पवार, त्यांनाही वारंवार सांगेलं आहे का या पोलचा हे काही जीवितहानी होऊ शकते आज उद्या. हे मला हे समजत नाही, आमची MSEBचे लोक मोठी घटनाची वाट पाहत आहात. मला तरी असं वाटतं की मोठी घटना घडल्यानंतर येतील म्हणून हे इथं लक्ष देत नाहीत. श्रीराम मठच्या समोरचा हा पोल आहे. या पोलवर लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी, नाही तर काही काही दुर्घटना काही काय झाल्यास हे याची पूर्ण जबाबदारी MSEBची राहील. ही त्यांना लक्षात घ्यावी आणि याची नोंद घ्यावी.